बाबासाहेब आंबेडकर गाडगे बाबा यांना भेटायला गेले. गाडगे बाबा माहिती आहे? अमरावती. मला खूप श्रद्धा आहे त्यांची. काहीच नाही, साधा पारा, फाटके कपडे घातले, डोक्यामध्ये फुटकं गाडगे, कानामध्ये कवडी, मळकट चिवकट घातलेले कपडे, असे देबूजी झिंगराजी जामोदकर. शाळेत कधीही गेलेले नाही, अक्षर शून्य. आणि बाबासाहेब MA, PhD, BSc, LLB, D.Litt, Bar at Law, प्रत्येक डिग्री. बाबासाहेबांनी त्यांना गुरुस्थानी मानलं. का मानलं असं? शाळेत कधीच गेले नाही गाडगे. का मानलं? कारण सत्य होतं ते. त्यांनी कधी अंधश्रद्धा पटकू दिली नाही. अंधश्रद्धेच्या विरोधात बोलत राहिले, देवधर्मावर टीका केल्या, दगड घेतले दोन हातात.
तिकडे
आणि गावोगावी जायचे आणि काय म्हणायचे? गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. आणि लोकांना अंधश्रद्धेतून मुक्त करायचे. अशा गाडगे बाबाकडे गेले आणि विचारलं, बाबा मी आता थकलो, मला बुद्ध धर्माकडे जायचं आहे आणि काही दिवसातच मी बुद्ध धर्माचा स्वीकार करताय, धर्मांतर करताय, कोणता धर्म घेऊ? तर गाडगे बाबा म्हणतात, थोडे थांबले आणि म्हणाले, बाबा माझ्यापेक्षा तुम्ही जास्त शिकलेले आहात, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त ज्ञान आहे, हा? एक काम करा, बाहेरच्या वाटा बंद करा आणि स्वतःची जुनी वाट सुरू करा, असं बोलले गाडगे. स्वतःची जुनी कोणती वाट आहे? बाबासाहेबांनी त्या दिवशी सांगितलं.